राहुरी तालुक्यातील गुहा येथील चैतन्य कानिफनाथ महाराजांच्या यावर्षीच्या यात्रा उत्सवाची गुरुवारी कुस्ती मैदान व नाथगीतांच्या कार्यक्रमानं मोठ्या उत्साहात सांगता झाली आहे. कुस्ती आखाड्यातील अहिल्यानगरसह राज्यातील नामांकित मल्लांनी हजेरी लावली होती. लहान मुलांपासून मोठ्या पैलवानांपर्यंत सर्वांच्या कुस्त्या प्रेक्षणीय ठरल्यात. एकास एक डाव प्रतिडाव पाहण्यास मिळाला. सुरुवातीपासून शिस्तप्रिय नियोजनामुळे यंदाचं कुस्ती मैदान आदर्शवत ठरलंय. कुस्ती आराख आखाड्याचे बहारदार समालोचन प्रसिद्ध निवेदक पत्रकार गणेश हापसे ब्राह्मणीकर यांनी केलंय. यात्रेच्या प्रारंभी मंगळवारी मानाचा नैवेद्य व काठी मिरवणूक पार पडली. बुधवार एकोणावीस मार्च रोजी सकाळी होम हवन, गंगा जलपूजन व कावड मिरवणूक, नंतर महाआरती व सायंकाळी रात्री आठ ते अकरा सांस्कृतिक कार्यक्रम पार पडलाय. कानिफनाथ उर्फ कान्होबा देवस्थान ट्रस्ट यात्रा कमिटीच्या वतीने रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं. यामध्ये पन्नास रक्तदात्यांनी रक्तदान केलंय. गुरुवारी वीस मार्च रोजी दुपारी तीन ते चार यावेळी सरला बेटाचे मठाधिपती महंत रामगिरीजी महाराज यांचं प्रवचन झालं. सायंकाळी पाच ते सहा यावेळेत भव्य कुस्ती हंगामा पार पडला. सायंकाळी महाआरती झाली. रात्री आठ वाजता नाथभक्त आकाश शिंदे यांचा नाथगीतांचा कार्यक्रम झाला. यात्रा उत्सवाची यात्रा उत्सव कमिटी व गुहा ग्रामस्थांनी महिनाभरापासून पूर्वतयारी केली होती. यात्रा उत्सवासाठी जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणात नाथभक्त गुहात आले होते. यात्रा कमिटीच्या वतीने कानिफनाथ मंदिर व गुहा गावातील मुख्य मंदिरांना तसेच गावातील सर्वच मुख्य रस्त्यांवर विद्युत रोषणाई करण्यात आली. मंदिर व मंदिर परिसरात फुलांची आकर्षक सजावट लक्षवेधी ठरली. यात्रा कमिटीच्या वतीने भाविकांना सुसज्ज अशी दर्शन रांग, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यात आली होती. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस प्रशासनाच्या वतीने चोख बंदोबस्त ठेवण्यात आला, म्हणून प्रशासनाचे सहकार्य मिळाले. यात्रा यशस्वीतेसाठी अध्यक्ष अतुल कोळसे, उपाध्यक्ष रवींद्र डवले, खजिनदार अनिल सौदागर, सह खजिनदार अनिकेत कोळसे, सचिव मच्छिंद्र आंबेकर, सहसचिव अमोल भांड, मंदिर व्यवस्थापन सायनाथ पवार, कार्यक्रम व्यवस्थापक सचिन लांबे, सह मंदिर व्यवस्थापक वैभव लांबे, सदस्य अमोल तारू, अजय मांजरे, वैभव शिंदे, राहुल उर्हे, मुकेश चंद्रे, अमोल कोळसे, हर्षद कोळसे, शंकर वाबळे, सदस्य अशोक कोळसे, रुपेश सौदागर, सचिन खपके, योगेश वरपे, बापू कुचेकर, संतोष खराडे, बाळासाहेब शिंदे, महेश काकडे, रामा मदने, सागर लांबे, महेश गवांदे, संकेत कोळसे आदींसह ग्रामस्थांनी परिश्रम घेतले. यात्रा उत्सव व्यवस्थित शांततेत पार पाडण्यासाठी सहकार्य केल्याबद्दल शेवटी कमिटीने सर्वांचे आभार मानलेत.